गोपीचंद पदळकर हे भाजप आमदार आपल्या आक्रमक शैलीसाठी ओळखले जातात पण यामुळे ते बऱ्याचदा वादात सुद्धा अडकलेले आहेत समोर कितीही मोठा नेता असला तरीसुद्धा त्याला अंगावर घेण्याची धमक गोपीचंद पदळकर यांच्यात आहे जयंत पाटील जितेंद्र आवाड यांच्यावर टीका केल्यानंतर उडालेले खटके सगळ्यांनीच पाहिले पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत याच आक्रमक गोपीचंद पदळकर यांना एकटं पाडण्याचा डाव विरोधकांनी रचलाय त्यामुळे घरातील गट विजयी राखण्यासाठी गोपीचंद पदळकर यांची कसोटी लागणार आहे त्यामुळे नेमकं विरोधकांनी कोणतं चक्रव्यूह रचलेलं आहे आणि पदळकर त्याचा कसा सामना करणार आणि हे सगळं प्रकरण नेमकं काय सविस्तरित्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा नमस्कार मंडळी न्यूज महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे गोपीचंद पदळकर हे सध्या जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत पण गोपीचंद पदळकर यांचं मूळगाव आटपाडी तालुक्यात आहे आटपाडी तालुक्याचा समावेश खानापूर विधानसभा मतदारसंघात केला आहे त्या आटपाळीत नगरपंचायत निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपमधील देशमुख आणि पदळकर या गटातील वाद बाहेर पडला होता वरिष्ठांनी स्थानिक वादावर तोडगा काढावा अशी अमरसिंह देशमुख यांनी भूमिका घेतली होती त्यामुळेच त्यांनी उमेदवारांच्या मुलाखतीकडे पाठ फिरवली होती करगणी येथील सभेत आपल्यावर केलेल्या टीकेचे आमदार गोपीचंद पदळकर यांनी कारण सांगावं अशी सुद्धा त्यांची पक्षश्रेष्ठींकडे मागणी होती उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रक्रिया चार दिवस सुरू असतानाही देशमुख आणि पदळकर गटांमधला हा वाद संपलेला नव्हता त्यामुळे सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला आटपाडीचा नगराध्यक्ष पदळकर गटाचा होता पण देशमुखांच्याच संमतीनं त्याची निवड निश्चित करण्यात आली पण आता शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांच्या पक्ष मेळाव्यात बोलताना तानाजीराव पाटील यांनी आमदार गोपीचंद पदळकर यांच्यावर टीका केली आहे तसंच राजेंद्र अण्णा देशमुख अमरसिंह बापू देशमुख अनिल पाटील यांना एकत्र येऊन सोबत काम करण्याचा त्यांनी सल्लाही दिला आहे तुमच्यासाठी आमच्याकडे खुर्च्या मोकळ्या आहेत असं म्हणत आमच्यासोबत येऊन काम करण्याचं आव्हान त्यांनी केलेलं आहे त्यामुळे पदळकर यांना साईड करण्याचा प्रयत्न चालू झालेत असं दिसू लागलं अमरसिंह देशमुख सध्या भाजपत आहेत पदळकर यांच्यासोबत वाद झाल्यानंतर त्यांनी नेतृत्वाला हा वाद मिटवावा अशी मागणी केली होती त्यांचं शिक्षण संस्था बँक दूध संघ यांसारख्या संस्था आहेत त्यामुळे त्यांना धाडसी निर्णय घेण्यास काही मर्यादा आहेत दुसरीकडे राजेंद्र देशमुख यांच्याकडे संस्था नसल्याने त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देण्याचं धाडस केलं होतं विधानसभेला राजेंद्र देशमुख यांनी भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला त्यानंतर उमेदवारी न मिळाल्यानं अपक्ष निवडणूक लढवली त्यावेळी अमरसिंह देशमुख यांनी आपल्या भावाला साथ देखील दिली पण त्यानंतर राजेंद्र देशमुख यांनी कोणाशीही चर्चा न करता अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला त्यामुळे अमरसिंह देशमुख दुखावले गेलेत आता नगरपंचायत निवडणुकीत अमरसिंह देशमुख यांनी भाजपतून कार्यकर्त्यांना मैदानात उतरवलं आहे तर राजेंद्र देशमुख यांनी सुद्धा राष्ट्रवादीतून उमेदवार उभे केलेत त्यात राजकारणाचा दर्जा ढासळलेल्या विकृत विचारसरणीला गाडण्यासाठी याच देशमुख बंधूंना आमच्यासोबत यावं असं जाहीर आव्हान तानाजी पाटील यांनी केलं आणि यावेळी ते बोलताना म्हणालेत की तीस वर्षाच्या राजकारणात कधीही विरोधकांवर एकेरी शब्दात टीका केलेली नाहीये सर्व जाती व समाजाला सोबत घेऊन जाण्याची भूमिका घेतली अलीकडे विकृत बुद्धीच्या नेतृत्वाने राजकारण रसातळाला नेले आणि जातीजातीत भांडण लावण्याचा प्रयत्न चालवला माजी आमदार राजेंद्र देशमुख व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्यावर एकेरी शब्दात खालच्या पातळीवर टीका केली आहे तरीही अमरसिंह देशमुख यांचं नेतृत्व स्वीकारून त्यांच्यासोबत गेलेत जातीजातीत जाती समाजात विष पेरून दुभळी निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय तो हाणून पाडण्याची आमची व देशमुख कुटुंबियांची जबाबदारी आहे त्यासाठी सोबत या तुमच्यासाठी दोन खुर्च्या सन्मानासाठी ठेवल्यात असंही आवाहन तानाजी पाटील यांनी यावेळी केलं होतं तानाजी पाटील यांनी हे वक्तव्य करण्यामागचं कारण म्हणजे माजी आमदार राजेंद्र देशमुख यांनी राष्ट्रवादी आणि भारत पाटील व आनंदराव पाटील यांच्या स्वाभिमानी आघाडीशी युती करून नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले महायुतीमध्येच विसंवाद झाल्याने आटपाडीत रंगत वाढली याशिवाय राजेंद्र देशमुख संधीचं राजकारण करत आलेत एकोणीशे पंच्याण्णवमध्ये बंडखोरी करून अटपाडीच्या राजेंद्रांना देशमुखांनी विधानसभेत प्रवेश केला त्यावेळी टेंबूच्या कामाच्या अटीवर युती सरकारला पाठिंबा देखील दिला होता त्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत ते गेले पुढे दरम्यान केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आल्याने दोन हजार सतरामध्ये त्यांनी व बंधू अमरसिंह देशमुख यांनी भाजपत प्रवेश केला होता परिणामी तालुक्यात पदळकर आणि देशमुख गट एकत्र आला पण भाजपची ताकद वाढली त्यांनी बाबर गटाला शह देत जिल्हा परिषदेचा चार आणि पंचायत समितीच्या सहा जागा जिंकून तालुक्यावर निर्विवाद वर्चस्व मिळवण्यात यश मिळवलं होतं आता एक वर्तुळ पूर्ण करत देशमुख पुन्हा एकदा अजित पवार गटासोबत गेलेत शिवसेना शिंदे गटाने देखील आटपाडीसाठी तयारी केलेली आहे शिवसेनेनं भाजपचे शहर अध्यक्ष नितीन कुलकर्णी बाबासाहेब देशमुख बँकेचे संचालक सूर्यकांत दौंडे यांना गळाला लावलेला आहे शिवसेनेचे तानाजी पाटील यांनी सुद्धा प्रभाग बारामध्ये डॉ विनय पत्की यांची उमेदवारी जाहीर करून खळबळ उडवली आहे त्याचबरोबर भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलेले चंद्रकांत दौंडे यांचे बंधू बाबासाहेब देशमुख बँकेचे संचालक सूर्यकांत दंडे यांना गळाल लावण्यात आले भाजपच्या देशमुख आणि पदळकर गटाचे दोन मोहरे तानाजीराव पाटील यांनी शिवसेनेत घेतलेले आहेत याचमुळे पाटील आणि देशमुख बंधूंना एकत्र येण्याचं आवाहन आता केलं होतं राज्यात महायुती जरी असली तरी सध्या नगरपालिका निवडणुकीत अनेक ठिकाणी वेगवेगळ्या आघाडी किंवा स्वबळावर निवडणुका लढवत आहेत त्यामुळे अनेक वेळा वादाची देखील परिस्थिती निर्माण झाली होती अनेक ठिकाणी मित्रपक्षांना पदाधिकाऱ्यांना गळाला लावण्यात आलं होतं त्यामुळे शिंदे गटाने मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला होता तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी थेट अमित शहाची भेट घेतली होती सध्या सगळीकडे हेच धोरण आहे पण आठपाडीत सध्या पदळकर यांच्या एककल्ली धोरणाला विरोध म्हणून महायुतीमधील मित्रपक्ष विरोधात एकवटलेत त्यामुळे ते यशस्वी होणार का पदळकर बाजी मारणार हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल मात्र या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आणि तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी न्यूज महाराष्ट्रच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद